सुद्धा त्यांच्यावर जावा. ए बारकं पोरगं.
स्टेजच्या समोरची गर्दी बाजूला.
कशाला स्टेज समोर गर्दी करताय हो?
ए बारक्या, या बाहेर, या बाहेर, या इकडे चला.
गाड्या सुटल्या. 22
22 22 मध्ये या
स्टेजच्या समोरील गर्दी बाजूला.
मध्ये लढत चालू आहे.
ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. एक सुपर फास्ट बाहेर गेला, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असं पारदर्शक रामबाग कट्टा केसरी मैदानातील 22 पळतोय. 22 मध्ये या ठिकाणी सुंदर असे डोळ्याचं पारणं फिटणारे लढत झाली. पुढं पळत होता परंतु
लढत झाली, चार गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली.
मागच्या गाडीवर लक्ष ठेवा.
निकाल गेला कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय गट क्रमांक 22 साठी. आणि स्क्रीन समोरचे या सगळे बाजूला, स्क्रीन समोरचे गर्दी करू नका. घ्या 23 लावून घ्या हो.
हा दोन्ही अँगलला निकाल दाखवायचा आहे बंटी, दोन्ही अँगलला.
गोट्या बावी बाहेर घ्या स्टेजच्या समोरचे सगळे.
23 सुटण्यासाठी सज्ज. गट क्रमांक या मैदानातला 23 सुटण्यासाठी सज्ज. डोळ्याचा पारणं पिटणारा प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी काटा किर्र अशी लढत पाहायला मिळते.
अक्षय शंकर बुदगुडे उतरवली यांच्याकडून अजिंक्य ड्रायव्हरला आप्पा बुदगुडे यांच्याकडून 1000चं बक्षीस आहे. बक्षीस तिकडे घ्यायचं आणि समालोचन त्यांना 200चं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गट क्रमांक या मैदानातील 22 सुटण्यासाठी सज्ज. 22 मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. मैदानावरील निकाली पंच थोडं थोडं मागे या. भाऊ तोपटे आपण खाली आहे ना.